नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 31 जानेवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली 1005 क्विंटल, जास्तीत दर 2800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2500 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सातारा या ठिकाणी अवकालेली 358 क्विंटल, जास्तीचा दर 2800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1900 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर या ठिकाणी अवकालेली 152 क्विंटल, जास्तीत दर 2900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2600 रुपये क्विंटल जात आहे चिंचोड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली 25,545 क्विंटल, जास्तीत दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1600 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती येवला या ठिकाणी जास्तीत दर 2496 रुपये क्विंटल.